नमस्कार. हा उपाय तुमचा वेळ वाचवेल. तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी तुम्हाला इंजेक्शन, गोळ्या किंवा शस्त्रक्रियेची गरज नाही असं मी सांगितलं तर? आमचं ई मेडिका डिव्हाइस हे एक अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे जे 1400 पेक्षा जास्ती आजारांवर उपचार करतं. त्यामुळे तुमचा डॉक्टरांच्या सततच्या भेटीचा वेळ वाचतो आणि उपचार प्रक्रिया सोपी होते. अजून काही माहिती हवी आहे का? खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि जाणून घ्या लोक हे त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी कसे वापरतात. आमच्या हेल्थ टिप्स फॉलो करा. MKGS Wellness LLP, Undri, Pune. Business एन्क्वायरीसाठी contact करू शकतात आपण खाली दिलेल्या नंबरवरती. धन्यवाद.